तर ही कुठली जात म्हणायची हिला?
की माझ्याकडे मेवाती म्हणून एक बोकड होता, त्याच्याकडून क्रॉस झाली होती त्या ह्याच्याकडून, मग ती आणि ती एकाच एकाच वेळेस आहे.
बर. हां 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 हां. जर shelipalan जर करायचं म्हणलं तर एक शेळीची निवड करणं पण एक खूप गरजेची गोष्ट आहे असं वाटतं मला.
हां, गरजेचं आहे की तुम्ही कुठल्या शेळीत नक्की तुम्हाला पिल्लांची संख्या दोन झाली पाहिजे, ती शेळीनं वेट गेन बी केलं पाहिजे चांगलं, म्हणजे शे पिल्लांना पण हे पण बघितलं पाहिजे, दुधाला कशी आहे, म्हणजे त्याची उंची कशी वाढते, त्याची खूपसुरती पण आजकाल लय महत्त्वाची आहे.
हां हां. बर. हां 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 हां. बरोबर बरोबर
पहिलं कसं होतं, चालत होतं की तुमची फक्त वजन वेट गेनसाठी लोक हे करत होते, आजकाल खूपसुरती पण लय महत्त्वाची आहे तेवढी.
बरोबर की बरोबर की.
तर त्याच्याप्रमाणे का नाही तुम्हाला ही एक म्हणजे वेट गेनवरती पण चांगला मी भर दिलेला आहे. आणि खूपसुरतीत माझं आहे का नाही म्हणजे चाळीस टक्के चांगलं आहे की मला तर खूपसुरती पाहिजे, आणि लोकांना खूपसुरत जेवढा कलर पॅच जेवढं कलर कॉम्बिनेशन असेल तेवढं भारी वाटतं.
बरोबर बरोबर. आता एक मला एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न सांगा, वार्षिक काय उत्पादन मिळू शकतं?
हां,
एक जर समजा एवढं प्राणी असेल आपल्याकडे अवेलेबल तर हे वार्षिक काय उत्पादन होऊ शकतं?
हो, सात लाखापर्यंत जाऊ शकतो, सात आठ लाखापर्यंत जातच ते.
म्हणजे बोकड विक्री आणि सर्व ह्याच्यातून ना सात आठ लाखापर्यंत वार्षिक उत्पादन हे सहज जाऊ शकतं.
हां, जातं आरामशीर. हां, सहज जाऊ.
म्हणजे इतर बाकी ठिकाणी करण्यापेक्षा आपला स्वतःचा उद्योग केलेला अतिशय चांगली गोष्ट आहे.
अतिशय चांगलं की तुम्ही जाऊन एक पा पाच आणि सात आठ हजार रुपये कुठेतरी नोकरी करता, तुम्ही बारा तास तिथं वेळ देता, तुम्हाला जे सांगितलं जातं ते काम तुम्ही पूर्ण करता.
हां हां. हम्म, हम्म.
पण लोकांची एक टेंडन्सी घरी आल्यानंतर जसं आपल्याला वेळ भेटेल तसं काम करतात, तर त्यांना जसं बाहेर बारा तास जसं तुम्ही काम करताय, जसं तुम्ही तिथं वर्कर म्हणून काम पाहता, प्रत्येक कामाची पूर्तता करता, तसंच तुम्ही जर ते आठ तास जर तुम्ही जर फक्त जर इथं लक्ष दिलं आणि तुम्ही जर थोडं छोट्या छोट्या गोष्टीपासून म्हणजे दहा शेळ्या किंवा पाच शेळ्या एक बोकडपासून सुरुवात केली तर ऑपरेशन एक दोन वर्षामध्ये तुम्ही एक चांगल्या लेवलला चांगली लेवल असते तुमची, नोकरीपेक्षा पण चांगलं उत्पन्न मिळतं, घरात वेळ तुम्ही व्यवसाय म्हणून करत असाल तर त्याला एक तुम्ही वेगळं नाव द्या, बिझनेस बिझनेस म्हणून करा की माझा हा बिझनेस आहे आणि मी प्रॉपर ह्या बिझनेसकडे माझ्या ह्या माझा मेन माझी नोकरीच्या ऐवजी माझा बिझनेस आहे आणि हा मी प्रॉपरली करू शकतो.
बरं. हम्म. बरं. हम्म. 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 बरोबर की. म्हणजे कंपनीत जाऊन सात आठ दहा हजाराची नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय केलेला अतिशय चांगली गोष्ट आहे.
अतिशय चांगलं, तुम्ही फ्रीडम, तुम्हाला घरात वेळ सगळं तुमचे एक अटेंड बाकीच्या गोष्टी पण तुम्हाला अटेंड चांगलं करता येतात, असं आहे ते
हम्म. बरोबर बरोबर. म्हणजे वाऱ्याच्या मागे वरात न काढता आपला स्वतःचा बिझनेस केलेला अतिशय सुंदर आहे आणि यात लाज म्हणून कुठली गोष्ट पाळायची नाही.
अतिशय चांगलं. लाज तुम्ही करूच नका. ला
तर सर तुमचं हे जे शेडचं नियोजन दिसतंय ते अतिशय छान असं आहे, तर ह्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही आम्हाला?
छान तर म्हणता येणार नाही, ही एक ॲडजस्टमेंट आहे की जसं आता सिच्युएशननुसार मी कमी बजेटमध्ये ह्या पद्धतीनं सेटअप ठेवलेला आहे, कारण शेळ्या हे एकत्र राहतात म्हणून मी बाहेर फिरायला जातात त्याच्यामुळे अजून त्याला आतमध्ये चाऱ्याची सोय अजून एवढी हे केली नाही.
हां हां.
पण हे दोन्ही सेटअपमध्ये आता मी नवीन थोडंसं जसं जसं डेव्हलप होत जाणार तसं तसं मी पूर्ण फॉर्ममध्ये त्यांचे कप्प्याचे अरेंजमेंट आणि ते सगळं करायचं चाललं आहे.
हम्म. बरं.
तर ते थोड्या दिवसामध्ये आता मी काम चालूच करतोय त्या हां प्रोसेसमध्ये.
म्हणजे आपलं काम प्रोसेसमध्ये आहे या.
आता हे जे मोकळा पेज दिसतो तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला तर पर्टिक्युलरली एक पंधरा बाय किंवा बारा बाय दहाचा किंवा बारा बाय वीसचा असं एक प्रत्येक कप्पे असे त्यांच्या ट्रेडिंगसाठी सगळे व्यवस्थित बनवणार.
हां हां. म्हणजे ह्यातलेच इन्कम आपण ह्यात घालणार आहे, म्हणजे एक्स्ट्रा काय घालायची गरज नाही त्यात.
हां, ह्याच्यातच घालायचे. एक्स्ट्रा घातली ना तर तुम्हाला पुन्हा बाहेरून प्रेशर येतं, त्याच्याऐवजी ह्यातलीच इन्कम हळूहळू ह्याच्यात घाला, गडबड करायची गरज नाही.
हां हां ह्याच्यात घालायची.
फक्त हा निवारा गरजेचा होता की त्यांना शेत त्याच्या खाली बसता यावं.
हम्म. बरं बरं.
आता हे एक तास इथे रेस्ट करणार, एक दीड तास, तोपर्यंत घरचे पण एक एक तास रेस्ट करतात, जेवण करतात आणि मग नंतर ऊन कमी झालं की ते चालले घेऊन.
हम्म. आराम करणार. परत ऊन कमी झालं की चार एक वाजता आपण परत सोडायचे यांना.
अदरवाईज मी जी kota नसल करतो ही नसल कसे, ही तुम्ही बंदिस्त पूर्ण बंदिस्त पण करू शकता, त्याला काय प्रॉब्लेम येत नाही.
हम्म. हम्म.
पण मी जो ते म्हणजे माल खरेदी करतो तो जंगलात फिरणारा शेळ्या घेतो आणि इथं आल्यानंतर त्यांच्याकडे प्लेसिंग सकाळी आठ वाजता शेळ्या सुटतात जंगलामध्ये आणि बारा वाजेपर्यंत ते ऊन सावलीला येतात.
हम्म. बर.
ते बारा ते चार वाजेपर्यंत त्या सावलीमध्येच असतात, म्हणजे त्यांचा रेस्टचा टाईम जास्त होतो, आरामाचा, उन्हाचा प्रभाव जास्त असल्यामुळे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते दोन तासामध्ये पुन्हा सेटअप खाऊन संध्याकाळी पुन्हा घरी येतात. म्हणजे त्यांचा जास्त रेस्ट कुठे जाते, म्हणजे ब म्हणजे शांत जा जागेवर बसण्याचा.
हम्म. बरोबर.
म्हणजे मी तो विचार केला की ते फिरू पण शकतात आणि बंदिस्त पण होऊ शकतात, तर हा दोघांचं कॉम्बिनेशन अर्ध ह्याला आत्ता मी जी करतोय ते अर्ध बंदिस्त, पण लोक तुम्ही पूर्ण बंदिस्त पण करू शकता.
हम्म. हम्म. म्हणजे याला अर्धबंदिस्त आपण म्हणू शकतो आहे ना? अर्धबंदिस्त. हम्म.
याच्याकडे काय माणसं फिरू शकत नाहीत किंवा आपल्याकडे जागा नाहीत, कारण आता शेतीचं प्रमाण वाढल्यामुळं खूप जागा पेस कमी कमी आहेत, झाडांचं प्रमाण कमी झाल्यामुळं लोकांना झाडपाला कमी मिळू शकतो.
करू शकता याच्यात ज्याच्या त्याच्या म्हणजे कंडिशनवर अवलंबून आहे कसं करायचं. हम्म. हम्म.
तर तुम्ही एक सुका चारा मागवून तुम्ही चांगल्यापैकी हे करू शकता.
म्हणजे बागायती क्षेत्र वाढल्यामुळे आपल्याला एक अर्धबंदिस्त करायची वेळ आली. म्हणजे पूर्ण पण पहिली जुनी माणसं फिरवून करतच होती.
हां, हो, आता पूर्ण बंदिस्त केलं तरी चालेल.
आणि कुणाला बंदिस्त म्हटलं तरी करू शकताय ना एखादा.
हां, पूर्ण बंदिस्त करू शकता.
हां.
तुरीचं बुसकट मिळतं आहे, मशीनचं आहे, सात रुपये के जी, आठ रुपये के जी.
हम्म. हम्म. हम्म.
जे तुम्हाला जर झिरो पर्सेंटेज वेस्टेज पाहिजे असेल तर ते बारा अकरा तेरा रुपयापर्यंत पण आहे पाल्याचं.
पालेच. हम्म.
सोयाबीनचं बुसकट आहे, हरभऱ्याचं बुसकट आहे, तुमचं मक्याचं बुसकट आहे. आता ते मुरघास म्हणून आहे, तुम्हाला ते बारामती साईडला मला मित्र आहे, तर तो म्हणला की तो कंपनी म्हणजे मशीननं मुरघास तयार होतो, म्हणजे त्याचा पाला पडल्यानंतर मशीननंच तिथं फोल्डिंग होतं, सगळं पॅक होतं आणि ते बेचाळीस दिवसानंतर काय ते सात रुपये किलोचा तो देतो कट्टा, म्हणजे एक दोनशे ते तीनशे किलोचा एक कट्टे.
मुरघास. हां. बर. हम्म.
मग तो पण तुम्हाला आणि पौष्टिक आहार ना तो, तर त्याच्यामुळं तुम्हाला एक नाही, आजकाल प्रत्येक गोष्ट विकतच घेऊन चालायची आहे.
बरोबर. बरं.
तर आजकाल ते लोकांना मा माहिती आहे की फॉर्मवरती खूप खर्च होतो, तर त्या पद्धतीने एक साडेचारशे कोण कोण चारशे रुपये के जीनं किंवा आता आता मी तर अजून के जीनं वगैरे मी नाही हे करत अजून, कारण हा जंगलात फिरणारा फिरून खाणारा आहे, त्यामुळे वेट गेनवरती मी विकू शकत नाही.
बरोबर. हम्म. हम्म. बरं.
त्याच्यामुळे अजूनपर्यंत तर मी एक लमसम चार्जेसमध्येच चालू आहे त्यांचं.
बरं, ठीक आहे साहेब, धन्यवाद साहेब.